DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी येथील डॉ.डी.वाय. पाटील विद्यापीठ पुणे यांच्या वतीने आयोजित 96व्या कवितांच्या संग्रहाचा प्रकाशन सोहळा साहित्यिक, कवी आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उत्साहामध्ये संपन्न झाला. या प्रकाशन सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष डॉक्टर PD Patil, कुलपती डॉ.डी.वाय. पाटील विद्यापीठ पुणे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रदीप दाते, कार्याध्यक्ष 96वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, तसेच कविता संग्रहाचे प्रकाशन डॉक्टर सदानंद मोरे, अध्यक्ष 88वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, डॉक्टर श्रीपाल सबनीस, अध्यक्ष 89वे अखिल भारतीय साहित्य संमेलन, लक्ष्मीकांत देशमुख, 91वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, राजन लाखे, कविकट्टा प्रमुख 96वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि डॉक्टर NJ Pawar, कुलगुरू डॉ.डी.वाय. पाटील विद्यापीठ पुणे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कवी संग्रहाच्या माध्यमातून कवितेला एक वेगळा व्यासपीठ मिळाले आहे. याचमुळे कवींना कविता लेखन करण्याचा उत्साह नक्कीच वाढला आहे. या काव्यसंग्रहात चित्रकाराने चित्राबरोबर सुलेखनाच्या माध्यमातून कवितेला खऱ्या अर्थाने न्याय दिला. आजच्या या कविता संग्रहाच्या प्रकाशन कार्यक्रमातून साहित्यिकांच्या विचारांचे विचारमंथन झाले. हा एक आनंदी आणि भाग्याचा क्षण मी समजतो, असे उद्गार कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर PD Patil यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. या कविता संग्रहाच्या प्रेरणेने अनेक कवी निर्माण होतील, पण तपश्चर्या आणि सर्वाभिमुख अभ्यासाचे बळ कवींनी मिळवणे गरजेचं आहे. तसेच विचारांची व्याप्ती वाढायला हवी, तरच समृद्ध कवी उदयास येतील. आपल्या भूमीत कवी अमाप आहेत, पण या कवींना सन्मान देण्याची भूमिका यासारख्या सोहळ्यातून आज दिसते. महाराष्ट्राच्या संस्कृतीला अनेक श्रीमंत माणसे भेटली. या संस्कृतीची पूजा करणारा विनम्र माणूस म्हणून मी डॉक्टर PD Patil यांच्या रूपाने पाहतो. साहित्य कळण्यापेक्षा साहित्यांची जाणीव ठेवणारे ते व्यक्तिमत्व आहे. साहित्य संमेलनामध्येच रसिकांची ओढ लक्षात घेऊन या कविकट्ट्याचा जन्म झाला. त्यामुळे कवींच्या इतिहासामध्ये राजन लाखे हा माणूस कधीच विसरला जाणार नाही, असे मत डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी व्यक्त केले. कवी समाजात बदल घडवण्याचे काम करतो. त्याने त्याचे अस्तित्व कायम ठेवलं पाहिजे आणि समाजामध्ये सकारात्मक विचार वाढवण्यासाठी पुढे यावं, असे मत डॉक्टर सदानंद मोरे यांनी व्यक्त केले. कवी हा आपल्या कविता, आपला परिसर, वास्तव आणि समाजभान या सर्व गोष्टी आपल्या काव्यातून उतरवतील आणि समाजाला नवी दिशा देण्याचा प्रयत्न करतील, हीच या कवींकडून अपेक्षा करतो, असे मत प्रदीप दाते यांनी व्यक्त केले.
साहित्य उपक्रमामध्ये साहित्य रसिकांची जेव्हा मदत सकारात्मक भावनेने मिळते तेव्हा निखळ साहित्य निर्माण होते, असे मत लक्ष्मीकांत देशमुख यांनी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातून महाराष्ट्रातील अनेक कवींना जर स्वतंत्र व्यासपीठ कविकट्ट्याच्या माध्यमातून मिळाले आहे. शब्द, रूप, भाव, आशय, भाषा, विचार, कल्पना, लय या सौंदर्याच्या लाटांवर नृत्य करणारा अनोखा संगम म्हणजे 96 कवितांचा संग्रह होय. 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानंतर 8 वर्षांनी आम्ही हा कविता संग्रह देऊ शकलो. या संपूर्ण वाटचालीत डॉक्टर PD Patil सरांची भक्कम साथ मिळाली. हाच तो परिसस्पर्श म्हणावा लागेल. त्यांनी वर्ध्याच्या संमेलनात दिलेला शब्द आज पूर्ण झाला. या कविसंग्रहाच्या यशस्वी वाटचाली माहिती राजन लाखे यांनी प्रास्ताविकेत केली. मागील वर्षी वर्धामध्ये संपन्न झालेल्या 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातील कविकट्ट्यातून निवडलेल्या 96 कवितांच्या संग्रहाचे प्रकाशन यावेळी करण्यात आले. या साहित्य संमेलनामध्ये एकूण 1500 कवितांपैकी 3 दिवसांमध्ये 520 कवितांचे सादरीकरण संमेलनाच्या कविकट्ट्यावर करण्यात आले होते. त्यातील निवडक 96 कवितांचा हा संग्रह आहे. या संग्रहाची वैशिष्ट्ये आकर्षक मुखपृष्ठ आणि प्रत्येक पानावर कवितेच्या आशयानुसार रंगीत चित्र आणि सुलेखन केले आहे. कवींच्या प्रेमाखातर डॉक्टर PD Patil यांनी वर्ध्याच्या संमेलनात कविकट्ट्याच्या मंचावर 96 कवितांचा संग्रह प्रकाशित होईल असे जाहीर केले होते. आज त्यांच्या शब्दांची प्रत्यक्षात पूर्ती होत आहे. या कविसंग्रहासाठी योगदान देणाऱ्या व्यक्तीचा सत्कार यावेळी करण्यात आला. यामध्ये सुलेखन आणि चित्रकार राजेंद्र अत्रे, परीक्षक डॉक्टर राजेंद्र राऊत, संपादक सहाय्यक नंदकुमार मुरडे, माहितीपट शरद आढाव तसेच उत्कृष्ट 5 कवींसह इतर 91 कवींना प्रत्येकी 5000 रुपयांचे पारितोषिक जाहीर करून त्यांचा सन्मान केला. गायिका रिचा राजन या गायिकेने रसिक मंत्रमुग्ध झाले. हा प्रकाशन सोहळा पिंपरी डॉक्टर DY Patil विद्यापीठ सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संतोष घुले यांनी केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.